Hi, good morning. तर स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. आज मस्त सकाळी सकाळी ऊन पडलं आहे. कालपासून काय पावसाचं वातावरण पण नाही आणि पाऊस पण नाही आला. तर मस्त ऊन पडलं आहे, छान वाटतंय. आणि गुड्डी दीदीचं बाळ, गुड्डी दीदी एकदम मस्त आहे. आमच्या घरी सगळे खूप हॅप्पी आहे. त्यांचं बाळ लई क्यूट आहे. आणि चला आता मस्त चहा वगैरे घेऊया. बाकी दादांचा बाबांचा यांचं झालेलं आहे. आता आम्ही चहा वगैरे घेतो सगळे. तर आज आम्ही बनवली आहे बटाट्याची भाजी. दीदी बाजरीच्या भाकरी बनवते इथं. मी चालले आता कपडे धुवायला. आज आम्हाला ब्लँकेट धुवायचे सगळे. बेडशीट झाले होते त्या दिवशी धुवून सगळे. आता ब्लँकेट राहिलेले तेवढे धुवून घेते. आमच्या तिघांचे तीन ब्लँकेट, म्हणजे आत्यान त्यांचे एक, आमचे एक आणि दीदीन त्यांचे एक. ब्लँकेट वगैरे सगळे इथं निरम्यामध्ये भिजत घालून ठेवले. तोपर्यंत बाकीचे घरचे रेग्युलर कपडे ते धुवून घेत. आणि मला एकटीला तर एवढं सगळं करता येणार नाही, एवढे जड जड कपडे उचलता येणार नाही. तर यांना सोबत घेऊन आता हे कपडे धुवून आले मी.
जोडीनं आज कपडे धुण्याचा कार्यक्रम आहे.
त्यांना टेन्शन आलं.
अय अनुष्का शर्मा उठ.
माझ्याकडून काम करून घ्यायचं, माझ्या संग नीट पण बोल.
बाई आमचे हे ना लई चांगले आहो, माझं सगळं काम करते.
नाही आमचे सुनील दादा, आमच्या सुनील दादांसारखा माणूसच नाही घरामध्ये.
एवढे कपडे बस.
लई कामाचे खरंच आहो.
इतके कामाचे, आता इतके भारी कपडे धुती नाही हे का बस कधी
चला आपल्या
जोडीना शिवाय. बरं त्यांना असं वाटत एकट्याने कोणी कामच करू नये, सारखं मी मदत करीत राहावा.
मी जर काम करीत
ते तिकडे ओढ राहिले, मी इकडे ओढ राहिले.
हा मग ते जोडीना काम करायचंय ना.
एवढं मी नाही करू.
तर दोन्ही पैलवान तयार आहे.
काय
आवरा सुनील दादा, खाली उतरा ना तुम्ही.
हम्म.
वा वा,
वा.
नाही असं उलट करा ना.
अरे असं डबल डबल धर ना, डबल
ए भांडण
डबल धर ना, म्हणजे जास्त येईल ना ते सगळं धर. असं धर दोन दोन.
थकले अ बाई थकले. आवरा बाटा बाटा, अजून दोन राहिले.
आंबा खा.
थांबा.
आंबा आंबाला जुडी आता येईन एक. बुबू
हा ती पाहिजे बुबुवाली.
बुबू आता वेळ आहे आमच्या बेडशीटची. ओ इथं थांबा, तिला आपटू लागा, ती थकली आता. वा चांगलं. हो लागा ना थोडं.
एक मिनिट सरक, मी आपण सरक.
थांब ग. अयो अयो, वन मॅन आर्मी. वा वा. अजून गोधडे काढायचे का?
बायकोसाठी काही पण
अजून गोधडे काढायचे का?
नका बाई, झालं.
बस का? देशी का कमाल.
ती आमची नाही बरं का, ती बाहेरून कोणीतरी आणून टाकली.
झिरो पॉईंट सिक्स मध्ये होतं, झिरो पॉईंट फाईव्ह मध्ये होतं.
होईल.
ओ अजून आपटा ना.
झालं ते निघाला नाही.
नाही नाही, लय काळं काळं येते. ओ आपटू लागाव त्यांना.
अरे निघला म्हणी.
नाही म्हणले ना. आमचे हे पण जॉईन झाले.
अरे
यांचं आहे इकडून सगळे काढून
अरे भिडायचं नाही, आपटायचं का? आपटायचंय का?
हा हाताला लागन, फाडू नका फक्त.
असं धर, सोड माहित.
मस्त निघले.
याला
त्याला बी आपटायचे, आपटून जाते एवढं तिला. ते जड जड आहे, तिला आपटावता नाही येत एवढे. आता शेवटच आहे.
बस बस बस.
एक्सरसाइज कशी झाली एक्सरसाइज? हो हे जड आहे सुनील दादा, याला नाही होणार.
ओके.
एवढी मेहनत केल्याबद्दल मंडळ तुमचे आभारी आहे.
मंडळाचा सत्कार करू का?
हो कैरी द्या, कैरी कैरी झाडू द्या.
थांबा ना तिकडनं.
देशी.
चकना वीस
भाई ये हमारा नहीं है, ये मज, मजदूर लोग आते हैं ना, वो पी के इधर ही फेंक के जाते हैं.
फोटो काढा.
पानी पीने के लिए आते हैं इधर, इसमें ढोरा डालते हैं, पीते और इधर ही फेंक के जाते हैं.
मराठी मराठी.
हे आमचं नाही बरं का, हे आमच्या घरी जे कामाला लोक येतात ना, ते पिता आणि इथंच टाकून जातात बाटल्या.
तुम्हाला एक कळलं का आम्ही तिघी पण तिघं पण किती हे तुमचं पूर्ण वाक्य होऊन दिले मग सांगितले. अहो मराठी मराठी.
Don't don't try this at home, कभी यूज मत करना
हा
यांनी एवढा काम केलं.
बाहर जाके पियो, कभी भी नहीं, बाहर भी नहीं यूज करना.
घरी यूज नाही करायचं. हा बाहेर जाके पिओ. घर म्हणले तुम्ही.
दादा इकडे यांनी दोघांनी एवढं काम केल्याबद्दल इकडे या ना.
हात लावा, हात लावा. नाही नाही, माझं लय थोडं आहे मला.
नाही, अर्धी अर्धी कैरी खायची.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
दोघांना अर्धे.
त्याच्यात लय आवाज चिरकत असेल.
कपडे वगैरे तर धुवून झाले सगळे आणि पूर्ण ओली झाले होते, त्याच्यामुळे मी साडी चेंज केली. आता इथं वाळू घालून दिले सगळे कपडे. ऊन तर पडतंय पण मध्येच पाऊस नाही आला पाहिजे, म्हणजे कसे सगळे कपडे वाळून जातील मस्त. आम्ही दोघी जेवून घेतो आता
ये अब लग रही है।
व्लॉग्स बघत. या जेवायला.
थोड़े से किशमिश खाते हैं दोस्तों, इनको थोड़ा लेना पड़ेगा.
आमचं आवरलंय आता सगळं, थोडा वेळ आराम करायचा दुपारी. हे बघ सगळ्यांचे जेवण वगैरे झाले, बाबांचं दादांचं सगळ्यांचे जेवण झाले. आता हे जेवण करताय, हे आज लेट जेवले. चला तर आता थोडासा आराम करू. आता मी जाते भुईमुगाच्या शेंगा खुडायला, म्हणजे दादांनी काल तो उपटून आणलेला आहे, तर आज त्याच्या भुईमुगाच्या शेंगा खुडायच्या, म्हणजे शेंगा काढून घ्यायच्या आणि पाला टाकून द्यायचा किंवा गाईला खाऊ घालायचा. तर त्या शेंगा खुडायला चालले मी आता. दादा आणि बाबा बसलेले हे बघा. आणि आता मी पण चालले.
काय
शेंगा खुडायला आले का खायला आले?
पाहायला आलो, कसे कुठून राहिले,
ओ सुपरवायझर.
कसे कुठून राहिले असे
हा तेवढा खाऊ द्या.
खुडायच्या सोडून खातीच केवढे मोठ्या.
नाही आता एकच शेंग खाल्ली खरंच.
गप, मी आता मागून येतो तवा खातो.
दुसरी होय.
किती शेंगा तोडल्या
हे काय एवढ्या एवढ्या
बापरे.
आत्ताच आले होते.
हम्म हम्म. बाबा बी तोडून राहिले इकडून, पिकअप मध्ये भरून आणलेला आहे.
दादा पण दादा गेले आता, दादा ब्रेक घेतला.
दादा बी होते, दादा झोपायला गेले. मी विचारलं ना दादाला,
दादा म्हणे आता ब्रेक घ्या.
दादाला बसू बसू कटाळा आला. दादा म्हणे आलो थोड्या वेळ झोपायला म्हणे.
अहो दादा नाही ना,
काय म्हणले बाबा? हा ना,
दादाला ऍसिडिटी झाली.
हा का,
काल मिसळ पाव खाल्ली ना, तिथं जेवण नाही केलं दिवसभर, त्याच्यानं दादाला आता ऍसिडिटी झाली, म्हणून दादा गेले आता झोप.
हा. त्याच्यामुळे दादा थोडा आराम करायला गेले. त्यांचं एक गमिलं तोडून, म्हणजे एक गमिलं भर शेंगा तोडून मग गेलेले.
मगच जायचं.
तुझं एक गमिलं झालं का मग सुट्टी, बाबाचं एक झालं का मग सुट्टी.
बाबाच होत आला असं ना आता.
<laughs>
काय
बाबाला संध्याकाळ होईल म्हणे गमिलं भरता भरता. बाबाच्या शेंगामध्ये उलशिक सुद्धा माती नाही.
बाबाच्या ह्याच्यात अजिबात माती नाही ना,
वा
आमच्या ह्याच्यात सगळा माती पाला.
वा, फक्त गमीला भरवायचंय.
नाही हो, आता जात होते, मला नाही सवय एवढी.
हा,
मागच्या वर्षी बसून करते मी आता.
काय करू? माझे झाले आता शेंगा तोडून, एक गमीला तोडलं, आता थोडा आराम करते. आणि हे बघ इथं वाळत घातले. चला आता स्वयंपाकाची तयारी करते. मस्त. तुम्ही चहा वगैरे घेतलाय का आज? घ्यायचा नाहीये का? <laughs> वाव, सूर्य किती मस्त दिसतोय. आमची चालू आहे स्वयंपाकाची तयारी. तर आज आमचा मेनू आहे आमरस, पिठलं आणि चपाती. मी इथं हवरी भाजते कारण आम्हाला हवरीची चटणी बनवायची. आणि दीदी असा गवती चहा कापून ठेवताय. उद्या कदाचित आम्हाला ढाऊसला जायचंय, त्याच्यासाठी अजून फिक्स नाही म्हणून कदाचित. आम्ही आलोय लिंब तोडायला. आमच्या लिंबोणीला खूप लिंब आलेले. बाबा कायम इकडे आले का दोन चार दोन चार घेऊन येत असते, मग ते तसेच साचून जाते. मग आम्ही इकडे येतच नाही एवढे लिंब पाहायला. आता आम्ही लिंब तोडतोय.
जास्त संख्येने न्यायचे म्हणून आम्ही आलो.
काय
जास्त संख्येने न्यायचे म्हणून आलोय आम्ही.
हा, जास्त संख्येने न्यायचे म्हणून आम्ही आलोय, कारण घरी एवढा यूज नाही होत. फ्रीजमध्ये असतात, बाबा घेऊन येत असते. हे बघा खूप लिंब लागलेले आता. जांभळ तोडायसाठी स्ट्रगल. आणि जांभळ किती? चार.
हो, ते खाली
मी धरून राहू का?
कुठून जाईल बस दे माहिती लागेल तिथून.
हे गार नाही नाही सोड. हळूच.
वर पा, दिसले का?
हा सापडले.
आ
ये मिशन सक्सेसफुल गाइस.
जरा जांभळ.
येस, याच्यात ठेव. लिंब जांभळं आज आम्ही सगळं गोळा करण्यावरच आहे.
हो, आम्ही सगळं गोळा करायला गेलो. राहिलेला स्वयंपाक करून घेतो. सगळं गोळा करून झालंय आमचं. जेवण वगैरे झालं. बऱ्याच वेळ आम्ही सगळे बाहेर बसलेलो होतो, गप्पा झाल्या आणि आता आम्ही झोपायला आलोय. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye.